निफाड विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार दिलीप काका बनकर यांच्या ओझरला चौकसभा. चौकसभेला नागरिकांचा उदंड प्रतिसाद. महिलांकडून ठिकठिकाणी त्यांचे औक्षण केले जात आहे, तसेच फटाक्यांच्या आतिषबाजीने त्यांचे स्वागत केले जात आहे. ओझर येथील मरीमाता गेट, भीमनगर, श्रमिकनगर येथील नागरिकांनी काकाजींचे उत्स्फूर्तपणे स्वागत केले.
काका बनकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. त्यांची निशाणी आहे घड्याळ, अनुक्रमांक आहे 2. हे आपण सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. आणि 20 तारखेला घड्याळ या निशाणीवर आपण सर्वांनी फुली मारून काकांना बहुमताने विजय करायचा आहे. आणि माझ्या माहितीनुसार ओझरमध्ये आमदार या नात्याने काकांनी भरगच्च असा निधी आपल्या ओझर गावाला प्राप्त करून दिलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्या भीमनगरमध्ये बुद्धविहाराच्या सभामंडपासाठी 10 कोटीचा निधी आपल्याला, 10 लाखाचा निधी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचप्रमाणे शेजारी रस्त्याच्या कामासाठी 2 लाखाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. आम्ही सर्व भीमनगरवासियांच्या वतीने काकांचा खूप खूप धन्यवाद करतो, धन्यवाद देतो. या ठिकाणी ओझर ग्रामपालिकेचे माजी सरपंच प्रदीप वायरे उपस्थित, त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि मी आमच्या नगराचे युवा कार्यकर्ते राहुल गुंजाळ, आशिष गोडारे यांना विनंती करतो की यतीन भाऊचा त्यांनी शॉल देऊन सत्कार करायचा आहे. यतीन भाऊ कदम आगे बढ़ो, दिलीप काका बनकर आगे बढ़ो.
ठिकाणी आपल्या महायुतीचे अधिकृत उमेदवार दिलीप काका बनकर यांच्या प्रचारार्थ उपस्थित सर्व प्रमुख अतिथी, उपस्थित आमचे सर्व बांधव, माता भगिनी, मी आपल्या सगळ्यांचा जास्त वेळ नाही घेत. एकच विनंती करतो की या महायुती सरकारचे अधिकृत उमेदवार काका आहेत. 2 नंबरचा अनुक्रमांक नंबर आहे.
अधिकचा वेळ न घेता या निवडणुकीमध्ये घड्याळ ही निशाणी डोळ्यासमोर ठेवा, कारण महायुती सरकार आहे, सातत्याने तुम्ही त्या ठिकाणी मदतच केलेली आहे आणि म्हणून 20 तारखेला निवडणूक होणार आहे. आणि आताच यतीन भाऊ जर सांगितलं, आपण सकाळी सकाळी मतदान करून घ्या, कारण दुपारच्या नंतर मतदान केलं तर त्रास त्या ठिकाणी होतो. सकाळी 7 वाजता मतदान सुरू होणार आहे, 10-11च्या आत आपलं मतदान होऊन गेलं तर आपण त्या ठिकाणी कामाला पण जायचं असेल तर जाऊ शकतो. आणि त्या पद्धतीने 20 तारखेला घड्याळ या चिन्हाच्या समोर बटन दाबून परत एकदा या तालुक्याची सेवा करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.